नमस्कार, Government ITI Barshi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहे built in type tube cutter. तर सर्वप्रथम आपण याच्या पार्टची नावं व याचे उपयोग शिकणार आहे. तर याच्या आपण प्रथम पार्टची नाव बघू. ह्या साईडला जो दिसतोय त्याला नॉब म्हणतात. नॉब जो आहे तो आपल्याला ब्लेडची ॲडजस्टमेंट म्हणजे ब्लेड पुढे किंवा मागे सरकवण्यासाठी करतात. तर इथं जे दिसते राऊंड तुम्हाला, तर त्याला ब्लेड म्हणतात. तर ब्लेड जे आहे ते high quality alloy steel, hardened and tempered steel किंवा मॅंगनीज स्टील या पदार्थापासून बनलेले असते. तर इथे ह्या डायग्राममध्ये जे तुम्हाला हे दिसतात ते रोलर्स आहेत. जेव्हा तुम्ही कॉपर ट्यूब किंवा ॲल्युमिनियम ट्यूब किंवा ब्रास ट्यूब इत्यादी प्रकारच्या ट्यूब ह्या कटरमध्ये ठेवता तेव्हा हे रोलर्स त्याला जागेवरून हलू देत नाहीत. तर नॉबचा जो उपयोग आहे तो आपण क्लॉकवाईज फिरवल्यानंतर ब्लेडची पोझिशन पुढच्या साईडला जाते व नॉब हा अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर ब्लेडची पोझिशन मागच्या साईडला जाते. जेव्हा तुम्ही इथं कॉपर किंवा ब्रास ट्यूब ठेवता तेव्हा नॉब हा क्लॉकवाईज फिरवून ब्लेड टाईट करावा व आपल्या हाताने क्लॉकवाईज फिरवावे. जेव्हा ब्लेड कॉपर ट्यूबच्या आजूबाजू भोवतीने फिरेल तेव्हा ते मटेरियल कट करत जाईल व मटेरियल कट केल्यानंतर थोडा जोर दिल्यानंतर 2-3 वेळा याचा नॉब फिरवल्यानंतर आपल्या ट्यूब कटरने तुमची कॉपर किंवा ब्रासची ट्यूब कट होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण जी डायग्राम काढली आहे त्याचा ॲक्च्युअल टूल या प्रकारचे दिसते. तर तुम्ही डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे हा नॉब आहे, हे क्लॉकवाईज व अँटी क्लॉकवाईज फिरू शकतो. त्यानुसार इथे जी राऊंड ब्लेड दिलेली व रोलर दिलेले ह्याच्यामध्ये आपण कॉपर ट्यूब पकडणार आहोत व जेव्हा तुम्ही हे फिरवाल टूल तेव्हा तुमचा कॉपर पाईप हा किंवा ब्रास पाईप हा कट होणार आहे. तर या टूलला खाली एक ॲडजस्टमेंट दिलेली आहे, त्याला चॅम्फरिंग ब्लेड असेही म्हणतात. तर चॅम्फरिंग ब्लेडचा उपयोग कशासाठी होतो, तर चॅम्फरिंग ब्लेड जी आहे ती जेव्हा तुम्ही ट्यूब कट करता तेव्हा त्याचा डायमीटर थोडा रिड्यूस झालेला असतो, आतल्या साईडला ट्यूब बेंड झालेली असते. तर ट्यूबचा इंटरनल डायमीटर वाढवण्यासाठी पाईप कटर हे ट्यूबच्या तोंडाशी पकडतात व राऊंड फिरवतात. त्यामुळे ट्यूब कटरच्या पाईपमुळे पाईप ज्या बेंड झालेला असतो त्याची चॅम्परिंग होते व आतमध्ये जो पाईप दाबलेला असतो तो बाहेरच्या साईडला येतो. तर या ठिकाणी राऊंड ब्लेड फॉर रिप्लेसमेंट हे जे दिलेलं असतं, तर तिथून आपण हा नॉब जो आहे, नॉब खराब झाला, तुटला तर तो आपण नॉब चेंज करू शकतो. त्यासाठी खालच्या साईडला तुम्हाला एक स्क्रू किंवा नट बोल्ट दिलेला असतो, तर तुम्ही तो काढून नॉबचं जे ग्रीप दिलेली असते ते तुम्ही चेंज करू शकता. तसेच राऊंड ब्लेड ॲडजस्टमेंट पिन, तर राऊंड ब्लेड ॲडजस्टमेंट पिन कशासाठी असते, तर जेव्हा तुमच्या ब्लेडची धार ही कमी होते तेव्हा आपण ब्लेड बदलण्याची आवश्यकता असते, तेव्हा तुम्हाला पूर्ण पार्ट नवीन न आणता फक्त सेपरेट ब्लेड बदलू शकता. त्यासाठी ही पिन दिलेली असते. तुम्ही इथून पिन या ठिकाणाहून पिन काढू शकता व तुम्ही ब्लेड हे रिप्लेस करू शकता. तसेच ब्लेडचे जे डायमीटर असतो तो कमीत कमी तुम्ही 5 mm 10 mm पासून ते 250 mm ते 300 mm पर्यंत आपल्याला ह्या कटरचा वापर करून ट्यूब ही कट करता येते. तसेच आपण सदरील माहिती जी घेतली ही, तर सदरील व्हिडिओ व माहिती तुम्हाला आवडली असल्यास आपल्या Government ITI Barshi म्हणजे संत विसोबा खेचर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बार्शी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.